भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दांमध्ये स्वामी समर्थांनी भक्तांना अभयदान दिलंय. निर्भीडता, स्पष्ट वक्तेपणा आणि आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना स्वामी समर्थांनी आपलंसं केलं. स्वामी समर्थांच्या विविध शिष्यांद्वारे स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी या अगाध श्रद्धेनं स्वामी भक्त महाराजांसमोर नतमस्तक होतात. दत्त संप्रदायामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती हे दत्तात्रयांचे पहिले आणि दुसरे अवतार म्हणून समजले जात. श्री स्वामी समर्थ हे नृसिंह सरस्वतीच होते, म्हणजे दत्त अवतार. श्री गुरुचरित्रामध्ये प्रत्येक अध्यायात त्यांच्या अनेक अवतारांची महती वर्णिली आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण आणि मनोभावे सेवा करताना अंतःकरण शुद्ध असावं. स्वामी समर्थांचं पारायण करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्या. स्वामी समर्थांनी आपल्या रूपाने आणि मग भक्ताला त्याच्या इच्छित देवतेचे त्याच रूपात दर्शन घडवल्याचे अनेक कथांमधून आढळतं. गुरुचरित्रामध्ये अशा अनेक कथांचे प्रत्येक अध्यायामध्ये सविस्तरपणे वर्णन आहे. आंध्र प्रदेशातील श्रीशैल्य पर्वतावर प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या कर्दळी वनातील निबिड अरण्यात एकांत स्थळी श्री स्वामी समर्थ काष्ठ समाधीत निमग्न होते. शरीरावर वेली, झुडपे आणि मुंग्यांचं वारुळही झालं, मात्र त्यांनी समाधीभंग केली नाही. एके दिवशी एका लाकूड तोड्यानं वारुळावरच्या वेलीवर लाकडाने घाव घातला. तो घाव वारूळ फोडून श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर बसला. त्या पाठोपाठ मांडीतून रक्ताची चेकांडी उडाली. लाकूड तोड्या भयभीत झाला. इतक्यात त्यांची समाधी भंग पावली. ते देहभानावर आले. लाकूड तोड्यास अभयदान दिलं. तपस्या संपवून इथूनच श्री स्वामी समर्थ विश्वकल्याणासाठी बाहेर पडले. हेच ते चौथे दत्त अवतारी सद्गुरू श्री स्वामी समर्थ होय. स्वामींचा जन्म कधी झाला, कोठे झाला याची कुठेही नोंद आढळत नाही. ना स्वामींच्या बोलण्यातून कधी त्याचा उलगडा झाला. म्हणूनच त्यांचा प्रकट दिन साजरा केला जातो. अन्नपूर्णा ही पार्वतीचा अवतार आहे. हिंदू संस्कृतीनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानतात. असं म्हटलं जातं की अक्कलकोट स्वामींनीही अशाच एका प्रसंगी प्रसाद भोजन दिला. स्वामी समर्थांनीच तिथे उपस्थित असलेल्या सर्व भक्तांना अन्नपूर्णे करवी भोजन दिलं. श्रीपाद भट यांच्यासारख्या फार थोडक्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचं दर्शन घेण्याचं भाग्य लाभलं असं सांगितलं जातं. तसेच एकदा स्वामी समर्थ अक्कलकोटवरून सोलापूरला गेले असता तेथील राजानं स्वामींना आपल्या सिंहासनावर बसवलं होतं. तेव्हा खूप मोठा जनसमुदाय स्वामींच्या दर्शनासाठी गेला. त्यातील एक शिवभक्त लोकांना सांगू लागला की तुम्ही लोक सिद्धेश्वरला सोडून स्वामींच्या दर्शनासाठी का धावताय? तो जेव्हा असा स्वामींना दूषणे देत स्वामींच्या जवळ गेला तेव्हा तेथील प्रकार पाहून विस्मित झाला आणि त्याला सिंहासनावर साक्षात शिवपार्वती बसलेले दिसले.
स्वामींनी त्या भक्ताला शिवशक्ती रूपामध्ये दर्शन दिलं. त्यामुळं श्री स्वामींच्या फोटोमध्ये ते साडीमध्ये किंवा शिवपार्वती रूपात दिसतात. भक्तांच्या हाकेला धावून जाणारे, अनेकांना मार्गदर्शन करणारे ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ 30 एप्रिल 1878 रोजी समाधीस्थ झाले. आज घडीला अनेक ठिकाणी स्वामी समर्थांचे मठ स्थापन करण्यात आले. अनेक स्वामी भक्त नित्यनेमानं स्वामींची सेवा करत असतात.